नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यशाचा गुलाल या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आगामी काळात होणाऱ्या पोलीस भरती तसेच इतर सरळ सेवा या परीक्षांसाठी अतिमहत्त्वाचे असणारे प्रश्न घेणार आहोत. तर पहिला प्रश्न असा आहे की समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य उत्तराखंड हे आहे. त्याखाली काही महत्त्वाचे क्वेश्चन आहेत या प्रश्नाच्या रिलेटेड. हा कायदा संविधानाच्या कलम 14 आणि 44 मध्ये नमूद आहे. जानेवारी 2025मध्ये उत्तराखंड राज्याने हा कायदा लागू केला. या अगोदर गोवा या राज्यामध्ये होता, परंतु तो काही काही प्रमाणात लागू होता. परंतु 2025मध्ये उत्तराखंड हे पूर्णपणे लागू करणारे भारत देशातील पहिले राज्य बनलेले आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, सौर ऊर्जा निर्मितीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? सौर ऊर्जा निर्मितीत भारताचा जगात तिसरा क्रमांक लागतो. चीन आणि अमेरिका या देशानंतर तिसरा भारताचा नंबर लागतो. भारतातील पहिलं राज्य म्हटलं जाईल तर राजस्थान, जे सर्वाधिक सौर ऊर्जा निर्मिती करते. भारताला ऊर्जा स्वतंत्र करण्यासाठी 1982मध्ये अक्षय ऊर्जा मंत्रालयाची स्थापना केली गेली. मित्रांनो, हा सर्वात महत्त्वाचा क्वेश्चन आहे. भारतातली सर्वात मोठी सौर ऊर्जा कंपनी वारी एनर्जीज ही आहे. त्यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा क्वेश्चन आहे की महाराष्ट्राचे राज्यशस्त्र कोणते जाहीर करण्यात आले? तर महाराष्ट्राचे राज्यशस्त्र दांडपट्टा हे जाहीर करण्यात आले. याची घोषणा केली होती 23 फेब्रुवारी 2024 शिवरायांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने. त्यानंतरचा चौथा क्वेश्चन आहे की 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे पार पडले? तर 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे अंमळनेर या ठिकाणी पार पडले. या क्वेश्चनमध्ये आपण आगामी काळात किंवा मागच्या काळात होणारे सर्वचे सर्व अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलने घेणार आहोत. पहिल्या क्रमांकाचे साहित्य संमेलन 1878मध्ये पुणे येथे महादेव गोविंद रानडे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर 2025मध्ये 98वे फेब्रुवारी 2025मध्ये झाले होते. ते दिल्ली येथे झाले होते आणि त्याचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केले. हा महत्त्वाचा क्वेश्चन आहे. त्यानंतर 97वे 2024चे याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने, हे झाले होते अमळनेर येथे. 96व्या क्रमांकाचे 2023मध्ये झाले होते. याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर आणि हे वर्धा येथे झाले होते. त्यानंतर 95व्या क्रमांकाचे याचे अध्यक्ष होते भारत सासणे आणि हे उदगीर येथे झालेले होते. यानंतरचा क्वेश्चन आहे जो सर्वच परीक्षांमध्ये विचारला जातो, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी कोणत्या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली. अभिनव भारत हे नाव 2004मध्ये ठेवण्यात आले. यापूर्वी याचे नाव होते मित्रमेळा अशी संघटना होती. 1899मध्ये त्याची स्थापना झाली होती. नाशिक येथे स्थापना झाली होती.
आणि अभिनव भारत या संघटनेला प्रेरणा होती मॅझिनीच्या यंग इटली या संघटनेच्या प्रेरणेवरून ही भारतात संघटना स्थापन करण्यात आली. या संस्थेचे विघटन 1952मध्ये करण्यात आले होते. त्यानंतर शेवटचा क्वेश्चन आहे जो तुमच्यासाठी होमवर्क म्हणून दिलेला आहे की मुंबईचा सिंह असे टोपण नाव कोणाचे आहे? जगन्नाथ शंकर सेठ, लोकमान्य टिळक, फिरोजशाह मेहता की दादाभाई नौरोजी? याचा आन्सर तुम्ही कमेंटमध्ये देऊ शकता. तर असेच अतिमहत्त्वाचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आताच यशाचा गुलाल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.